एका यूट्यूबरला प्रत्येक गोष्टीत क्रिएटिव्हिटी दिसत असते. तर छोटासा फणस दिसला मला, खूपच छोटा, आणि मला खूप गंमत वाटली. चला तर मग म्हटलं व्हिडिओमध्ये त्याला घेऊन टाकूया. जाता जाता शाळा सुटल्यानंतर हे एरमुंगलीचं एक मला झाड दिसलं. तेलकट असतं बघा, किंवा दाढ दुखायला लागली की याचा चीक घालतात दाढेत. तर यांची फळं मी कधी जवळून बघितली नव्हती, खरोखर जवळून दिसली. आणि ही कर्दळ, ह्याला पांढरी फुलं लागतात, पांढरी कर्दळ म्हणतात. कर्दळीची दोन प्रकारची फुलं असतात, एक पांढरी कर्दळ आणि लाल, अजून देखील असू शकते, तरी पांढरी. याची आता एक फुलं धरण्याची वेळ आहे, खूप सुंदर. तर हे अळंबीसारखं काहीतरी दिसलं, म्हणून भूछत्री आम्ही लहानपणी म्हणायचो. तर त्या मावशी म्हणल्या ह्याला कुत्र्यांच्या छत्र्या म्हणतात, असेल काही त्याच्या मागं लॉजिक, मला काय माहीत नाही. त्यांच्याच परड्यातले मी थोडीशी रिक्वेस्ट करून त्यांना त्या काय घ्या म्हटल्या मला, परंतु हे ऑफिस टाईम याचा कलर मला खूप आवडलेला. मी जाता येता बघत होते, संमिश्र लाल आणि केशरी असा तो कलर राहवलं नाही. माझ्याकडं पण आहे ऑफिस टाईम, परंतु त्याचा कलर वेगळा. तर म्हटलं चला मिक्स लाव त्याचं आणि याचं थोडं कॉम्बिनेशन, आणि त्याच्यामध्ये चिनी गुलाब, म्हणजे गुलाबी असा एकदम गडद गुलाबी आणि हे आणि पांढरा असं आहे. आणि याच्यामध्ये हे ऑफिस टाईम लावायचं असं मी ठरवलेलं. तर त्यामुळं त्यांना रिक्वेस्ट करायची गरज लागली नाही, त्यांनी स्वतःच मला त्या काढून दिल्या आणि त्यामुळं मला खूपच आनंद झाला. मग घेतल्या भरपूर आणि निघाले. तर हा एक जास्वंदीचा तुम्हाला माहिती असेल, परंतु ह्याच्या पाकळ्या खूप दाट असतात आणि रंग बघताना आता ती कळी आहे, उद्या खूप मोठं होईल. त्याच्यात त्यांच्या तिथे मला 2-3 कळ्या दिसल्या. खूप म्हणजे सेम वेल्वेट, सेम वेल्वेट, अगदी वेल्वेटसारखं. काय ते निसर्गाच्या अनेक पद्धती, अनेक कला, अनेक तरा. तर त्या आजींशी मी न राहून बोलत होते, कारण त्या मला म्हणत होत्या ने तुला काय इथलं न्यायचं ते आवडणारं प्रत्येक, परंतु ते बरं वाटत नाही ना तसं. तर त्या मला घरात बोलवत.
बाळा
इकडं बघा आजी फोटो काढतो.
माझा ने जा बाळा फोटो, त्या लुगड्यावर ने जा. होय. काय करायचं, माझं नाव कवा तरी काढतील.
याच्यात दिसणार की तुम्ही. ती आजी पुढची गोगव्याची आहे का?
हा
पुढची आजी आहे का गोगव्याची?
गोगवे
ती आजी तिथल्या गोगव्याची आहेत का नाही?
ते येवे बजावाडीची, ती नेले लेकानी ममईला.
लेकानी
लेका सुनानी ममईला.
दाबात काम आहे.
होय.
मग काय तांदूळ नीट करतायसा का?
हा?
दिसतंय का?
मला इकडे तिकडे बघू हे.
होय. त्याच्यात दिसतंय का तांदूळ?
हा हा.
खडं दिसतात का?
सान्या हे.
खडं दिसतात का?
खडं दिसते ते दिसते. हा, योग दिसतोय बाळा खडा.
हे एक दिसते.
होय, योग दिसतोय.
त्यांच्यात परड्यात हा मला केशरी गुलाब दिसला. मी शाळेत असताना हे गुलाबाचे मी खूप फुलं, खूप म्हणजे बागच्या बाग पाहिली माझ्या माहेरी आणि इथं बरेच दिवसांनी मला बघायला मिळालं. म्हणजे एखाद्या ठिकाणी बघितलं असेल कदा.